सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. शेती उत्पादित मालाप्रमाणेच दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने दुधाला आधारभूत किंमत ठरवून देण्याबाबतचा कायदा तातडीने करावा अशी मागणी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्याकडे दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. या संदर्भात केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी मंत्री विखे पाटील यांना दुग्ध विकास संदर्भात सविस्तर पत्र दिले असून राज्यातील दुग्ध व्यवसायांची सद्यस्थिती, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या असलेल्या मागण्या आणि राज्य सरकारने वेळोवेळी घेतलेल्या निर्णयांची माहिती या पत्रकाद्वारे करून दिली. इतर शेती उत्पादनाप्रमाणेच दुधाला देखील आधारभूत किंमत देण्याबाबत केंद्र सरकारने निर्णय केल्यास याचा मोठा दिलासा दूध उत्पादक शेतकऱ्यांना तसेच व्यवसायाला मिळेल असा विश्वास मंत्री विखे पाटील यांनी पत्रातून व्यक्त केला आहे. कोपरगाव शहरातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने विशालगडवर हिंसाचार करणाऱ्या दंगेखोरांवर कठोर कारवाई करून हिंसाचार, दगडफेक, जाळपोळमध्ये नुकसान झालेल्या निष्पाप लोकांना तत्काळ आर्थिक मदत द्यावी या मागणीसाठी निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठविण्याकरता तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाळगड अतिक्रमण प्रकरण हा कोर्टात न्यायप्रविष्ट आहे. अतिक्रमण विरोधात मोहिमेत कायदेशीर प्रक्रिया पाळली जात नाही. कायदा हाती घेण्याचा कुणालाही अधिकार नाही. म्हणून सदरील प्रकरणाची सखोल चौकशी करून जाळपोळमध्ये झालेल्या नुकसानाची भरपाई तत्काळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी द्यावी व संबंधित दंगेखोरांवर कायदेशीर कारवाई करून दंगेखोरांना अटक करण्यात यावी अशी मागणी या निवेदनात केली आहे. या प्रसंगी मुस्लिम समाजाचे धर्मगुरू यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी सकल मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सरजमीन है, ये साधु संतों की सरजमीन है। यहाँ बड़े बड़े संत गुजरे हैं, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत तुकड़ोजी महाराज। इन्होंने अपने भक्तों को, अनुयायी को हमेशा अमन और सलामती का सबक दिया है। इन्होंने नफरत का सबक नहीं दिया है। लेकिन आज हमारे महाराष्ट्र की सरजमीन जो फुले अम्बेडकर और शाहू की सरजमीन है, उसको कुछ शरपसंद जो है उसको दागदार कर रहे हैं और उस शरपसंदी की वजह से आज हमारे महाराष्ट्र के अंदर हिंदू मुस्लिम तेड़ निर्माण हो रहा है और ये इसकी वजह से ये फसादात हो रहे हैं। आज ये वाकया वहाँ विशालगढ़ में पेश आया। हम इसकी मजम्मत करते हैं और हम इसका धिक्कार करते हैं और हम इसका जवाबदार शासन और प्रशासन दोनों को समझते हैं और ये दोनों उसके जिम्मेदार है। हमें हुकूमत से गुजारिश करते हैं कि हमारी इस आवाज़ को ऊपर तक पहुंचाया जाए और जो वाकई मुजरिम है और जिन्होंने जुर्म किया है उनको सजा दी जाए। और बस इतनी बात कह के मैं अपने बात को खत्म।
महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघ मुंबई यांच्याकडून पर्यावरण व जलसंधारणमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल प्रथम क्रमांकाचा पुरस्कार वाघोली ग्रामपंचायतीला देण्यात आला. वसुंधरेवर प्रेम करणारं गाव वाघोली ग्रामपंचायतीला हा कार्यक्रम BK Vandre Mumbai येथे national stock exchange venue partner व महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघ यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये तीर्थकार पटनाई मुख्य अर्थतज्ज्ञ भारतीय राष्ट्रीय शेअर बाजार, सुबीरदास कार्यकारी संचालक ECGC Bharat सरकार, डॉक्टर अजय कुमार सूद उपव्यवस्थापकीय संचालक नाबार्ड, चंद्रकांत मोकळ अध्यक्ष महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघ व मान्यवरांच्या हस्ते दिमाखदार सोहळ्यामध्ये हा पुरस्कार वाघोली सरपंच उमेश भालसिंग, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र जमधडे, भाऊराव भालसिंग, किशोर शेळके यांनी वाघोली ग्रामपंचायतीच्या वतीने हा पुरस्कार स्वीकारला. हा पुरस्कार स्वीकारत असताना मनस्वी आनंद होत आहे. गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे नवीन काम करण्यास प्रेरणा मिळत आहे, अशी भावना उमेश भालसिंग यांनी व्यक्त केली. लोकसभेत लोकांनी उत्तम काम केले. 56 वेळा मला लोकांनी निवडून दिले. आम्हाला लोकांकडे आता काहीही मागायचे नाही. सर्वसामान्य लोकांची सत्ता आणणे एवढीच आमची इच्छा आहे. आता फक्त महाराष्ट्रात सर्वसामान्यांच्या हिताचं सरकार आणायचं आहे. हे आणण्यासाठी तुमची शक्ती हवी, असं म्हणत शरद पवार यांनी विधानसभेचे रणशिंग फुंकले. खाण क्रशर चालकांना झालेला दंड निकषात बसून रद्द करून फक्त स्वामित्व दानाची रक्कम भरून 8 दिवसात खदानी सुरू करण्यास परवानगी देण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहे. मागील 15 दिवसांपूर्वी मुंबई येथे खाण क्रशर चालक व्यावसायिकांनी मंत्री विखे पाटील यांची भेट घेऊन आपल्या समस्या सांगितल्या होत्या. याबाबत अधिकाऱ्यांनी सर्व व्यावसायिकांचे व्यक्तिगत अर्ज घेऊन समस्या व त्यावरील उपाययोजनाबाबत अहवाल सादर करण्याच्या सूचना देऊन 15 दिवसात याबाबत निर्णय घेण्याची ग्वाही मंत्री विखे पाटील यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. केंद्र व राज्य शासनाने गाजावाजा करत जलजीवन मिशन ही योजना सुरू केली, मात्र जिल्ह्यात ही योजना अद्याप कागदावरच आहे. त्यामुळे या योजनेला सुरुवात होऊन 2 वर्ष उलटली असून या 2 वर्षात या योजनेची 112 पाणी योजनांपैकी अवघ्या 5 पाणी योजनांची कामे पूर्ण झाली आहे, तर 67 पाणी योजनांची कामे 50% पूर्ण झाली आहे. त्यामुळे जलजीवन मिशनचे कासवगतीने सुरू असलेले काम कधी पूर्ण होत आहे याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
पाथर्डी तालुक्यातील राज्यमार्ग व प्रमुख जिल्हा मार्ग रस्त्यावरील पुलाची दुरवस्था झाली. हे पूल धोकादायक बनले आहे. राज्यमार्ग 70 हा चिंचपूर इजदे ते कुत्तरवाडी हे ते जिल्हा हद्दीपर्यंत 5 ते 6 पूल असून त्यांची दुरवस्था झाली आहे. या पुलाचे कठडे तुटले असून काही ठिकाणी पुलाचे बांधकाम कोसळले आहे. हे पूल गेल्या 30 ते 35 वर्षापूर्वीचे दगडी बांधकामाचे आहे. पाथर्डी मोहरी तारकेश्वरगड मार्गे महिंदा प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक 47 या रस्त्यावरील ते 8 पूल धोकादायक बनले आहे. मोहरीवरून तारकेश्वर गडाकडे जाणाऱ्या घाटातील सुरुवातीचा पूल पावसाच्या पाण्याने तुटला आहे. ती पूल धोकादायक बनला असून जोरदार पाऊस झाल्यास तो कोणत्याही क्षणी कोसळू शकतो. श्रीरामपूर शहरात झिका विषाणूबरोबर इतरही साथीचे आजार होऊ नये, त्याचबरोबर सध्या पावसाचे दिवस असल्याने रोगराई होण्याची दाट शक्यता असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यासाठी श्रीरामपूर नगर परिषदेने शहरातील सर्व भागात औषधी फवारणी, साफसफाईसह इतर दक्षता घेण्याची मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. कोपरगाव मतदारसंघातील 39 किलोमीटर रस्त्याच्या दर्जोन्नतीसाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 2 संशोधन विकास अंतर्गत तब्बल 63.10 कोटी निधीस प्रशासकीय मान्यता देण्यात आल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. सत्ताधारी पक्षाचा आमदार होण्याच्या संधीचा आमदार आशुतोष काळे यांनी योग्य उपयोग करून घेत मतदारसंघाच्या विकासासाठी आजवर एकाही सत्ताधारी आमदाराला न जमेल अशी कामगिरी करून दाखवताना मतदारसंघाच्या विकासासाठी 3000 कोटीचा निधी आणला आहे. या निधीतून मतदारसंघातील रस्ते, पाणी, आरोग्य, वीज आदी मूलभूत प्रश्न सुटले आहे. एकाच पंचवार्षिकमध्ये वर्षानुवर्षापासून प्रलंबित असलेली विकासकामे सोडून दाखवणारे आमदार आशुतोष काळे यांनी सत्ताधारी आमदार झाल्याच्या संधीचे सोने केले. त्यामुळे मतदारसंघात कधी नव्हे एवढी विकासकामे झाल्यामुळे मतदारसंघातील जनता समाधानी आहे. राहुरी येथे जनता दरबार आटोपल्यानंतर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी आठवडे बाजार पायी जात बाजारातील नागरिकांसह भाजीपाला विक्रेते, शेतकरी व व्यापारी यांच्याशी हितगुज साधला. चर्चेमध्ये नगरपरिषदेकडून नेमून दिलेल्या ठेकेदारांकडून दुपटीने शुल्क गोळा करीत असल्याच्या तक्रारीनंतर आमदार तनपुरेंचा पारा चढला. नगरपरिषदेने लूट झालेल्या शेतकरी व व्यापारी यांची रक्कम परत देत शुल्क गोळा करण्यासाठी दिलेला ठेका रद्द करण्याचे आदेश दिले आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.